नमस्कार काका, आपलं गाव कोणतं आहे?
नमस्कार. मनोर,
बरं, तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
वैजापूर, औरंगाबाद. हा, संभाजीनगर. हा.
बरं, तुमचं नाव काय म्हटले काका?
भाऊसाहेब भीमराव पिंपळे.
बरं, आपलं शुभम ॲग्रोचे तुम्ही ट्रीटमेंट घेतली तर सुरुवातीपासून घेतली यावर?
हां. हो. सुरुवातीपासून गेले.
बरं, तुम्हाला कसं काय वाटले रिझल्ट?
चांगले वाटले.
हो ना?
हा, या समाले.
अच्छा, माल कस काय?
या समाले.
एकदम भारी, समाधानी आहे का तुम्ही शुभम ॲग्रोची ट्रीटमेंट घेऊन?
हा, एकदम भारी. हा, समाधान. हा, हो, समाधानी.
बरोबर. आता सुरुवातीपासून तुम्ही ट्रीटमेंट घेतली आणि जबरदस्त असे रिझल्ट आले तुम्हाला, तर बाकीच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकता त्यांना?
हा. हो. हो, लय भारी औषध आहे, इतकं भारी औषध आहे ना का त्याची रिझल्ट ते वापरलाच पाहिजे औषध.
असं आहे ना?
हा, आज कमरला अद्रक लागती.
बरोबर बरोबर. तुम्ही सुरुवातीपासून या वर्षी नाही का डोस घेतलाय?
हा, सुरुवातीपासून.
मागच्या वर्षी पण वापरलं होतं, पण थोडंसं शेवट शेवट वापरलं होतं.
हा, हो. शेवट वापरलं होतं.
बरोबर. शेतकऱ्यांना खर्चाचा कस काय वाटतं तुम्हाला?
नाही, खर्च फार कमी आहे.
खर्चामध्ये काही बचत झाली का तुमची?
कमी कमी खर्च आहे एकदम लगेच.
असं आहे ना?
आज एवढं 8,000मध्ये एवढी कमरला अद्रक लागू राहिली.
बरोबर बरोबर. आणि ज्यावेळेस तुम्ही आपल्याकडून ट्रीटमेंट घेत नव्हते त्यावेळेस तुम्हाला खर्च कसा होता तुमचा?
हा. नाही नाही, खर्च जादा होता आणि अद्रक पिवळी राहायची कायम करता.
अच्छा, उत्पन्न भेटलं होतं तुम्हाला?
नाही, उत्पन्न काही नव्हतं भेटत त्याला. पण तुमचं वापरल्यापासून मागच्या वर्षी सुद्धा 72 क्विंटल अद्रक निघली 20 गुंठ्यामध्ये.
असं आहे का? बरोबर. चला, धन्यवाद काका.
हो.